श्री स्वामी समर्थ. आषाढ महिना हा संपतच आलेला आहे आणि अवघी आपल्याकडे फक्त सात ते आठ दिवस आषाढ महिन्याचे शिल्लक आहे. आषाढ महिना हा अगदी पवित्र असा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये अनेक प्रकारचे सण उत्सव असतात. या महिन्यामध्ये आपण आषाढ एकादशी, गुरुपौर्णिमा यासारखे सण साजरे करत असतो. त्याचबरोबर याच महिन्यामध्ये भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये चातुर्मासामध्ये जात असतात. तर आता आपल्याला या आषाढ महिना संपण्याच्या अगोदर एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये असा एक दिवा लावायचा आहे. यामुळे घरात आपल्या पैसाच पैसा येईल, आपल्या घरातील दारिद्र्य संपून आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतील. त्याचबरोबर जीवनामध्ये असणारे सर्व संकटे, दुःख, दोष, अडचणी ज्या आहेत ना तर त्या दूर होतील. तर आता हा दिवा जो आहे तर तो आपल्याला आषाढ महिन्यामध्ये कधी लावायचा आहे, त्याचबरोबर कोणत्या वेळेमध्ये लावायचा, कोणत्या मंत्रांचा जप करायचा, त्याचबरोबर दिवा हा आपल्याला कशाचा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. याच व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसत आहे बघा, तर त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे मिळून जाईल आणि नक्की तुम्ही तो उपाय करून बघा. तुम्हाला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूची तुमच्या घरावरती कृपा होताना दिसून येईल. करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.